नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या 2 ऑगस्ट ते 4 ऑगस्टच्या भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त भाग आलेला आहे. तर त्यामध्ये मित्रांनो आता जानकीला लताबाईने खरं सत्य सांगितलेले असते, कारण आता लताबाईला गुंड येतात आणि तिला पकडून नेतात. हा सगळं काही ऐश्वर्याचा प्लॅन असतो लताबाईला मारण्यासाठी, कारण ऐश्वर्यावर आता आरोप येऊ नये आणि लताबाई आता खोटे जे काही आरोप आहे तर ते ऐश्वर्यावर करेल. म्हणजे ऐश्वर्या हे सगळं काही ऐश्वर्याचं कारस्थान लताबाई सगळ्यांच्या समोर सांगेल. म्हणून आता ऐश्वर्याने सगळ्यात अगोदर ते खोटा इन्स्पेक्टर आणि ती खोटी जी काही लेडीज कॉन्स्टेबल आहे तर त्यांना बोलावून घेतलेलं असतं आणि आता ते लताबाईला अगदी किडनॅप करून घेऊन जात असतात. तेव्हा आता घरातील सगळ्यांना खूप टेन्शन येते, परंतु जानकीला असं काहीतरी हरवल्यासारखे वाटत असते. आणि त्यात म्हणजे आता जी लताबाईने लेटर आहे तर ते लेटर जानकीसाठी लिहून ठेवलेले असते. सारंग मात्र त्या रूममध्ये गुपचूप येतो आणि सारंग गुपचूप आल्यानंतर ते लेटर आहे तर ते लेटर अगदी लताबाईचं चोरतो, म्हणजे जानकीसाठी आता आपल्या लेकीला ह्या आईने हे लताबाईने लिहून ठेवलेलं असतं. तेव्हा मात्र आता सारंग ते लेटर घेतो आणि बाहेर येऊन तो आता चुरगाळून ते फेकून देतो आणि हे लेटर आता जानकीपर्यंत पोहोचणार तर नाही आणि आता जानकीला तिची खरी आई लताबाई होती हे सत्यसुद्धा समजणार नाही. म्हणून आता सारंगला खूप असा आनंद होतो, कारण या सगळ्यातून आपली ऐश्वर्या आणि आपण वाचू शकतो असे मात्र आता सारंगला वाटत असते. म्हणून ते लेटर आता तो चुरगाळतो आणि फेकून देतो. त्याच वेळेस आता लताबाईला ते गुंड पकडून घेऊन जातात. जानकीला खूप टेन्शन येते की नक्की काहीतरी आहे की आपल्यापासून ते दूर गेलेलं आहे. म्हणून आता लताबाई त्या गुंडांजवळ असते आणि ते गुंड आता फोनवर बोलत असतात. ऐश्वर्याबरोबर ते फोनवर बोलत असताना मात्र लताबाई मात्र त्याच संधीचा फायदा घेते आणि तेथून त्या गुंडापासून आपला जीव वाचवत वाचवत अगदी दम टाकत ती एका मंदिरात आलेली असते. आता समोर येते, अगदी तेथून धावतच आलेली असते. समोर येते तर काय, मात्र आता समोर आल्यानंतर मात्र आता ते गुंड पाठलागच करत असतात. ते पोलीस इन्स्पेक्टर वगैरे काही नसतात, ते ऐश्वर्याची माणसं असतात. आता बिचारी ते देवाजवळ येते, देवाची घंटा वाजलेली असते आणि त्याच वेळेस आता लताबाईने मात्र देवाला हात जोडलेले असतात की देवा काही कर, परंतु ते लेटर लवकरात लवकर माझ्या जानकीच्या हाती लागून दे आणि तरच माझी जानकी माझ्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि एका मायलेकींची जी ताटतूट झालेली आहे तर इतक्या दिवसातून माझी मुलगी मला भेटली आणि आज मात्र माझी मुलगी मला भेटेल. तेव्हा आता ते लेटर सारंगने चुरगाळून फेकून दिलेले असते आणि ते बाहेर फेकले गेलेले असते. सारंग गच्चीवर असतो. गच्चीवरून जेव्हा तो लेटर खाली बाहेर फेकतो तेव्हा आता तेथे जानकीही जात असते. आता जानकीच्या हातात मात्र ते लेटर लागते, कारण जो काही कागद आहे तर तो चुरगाळून येथे पायाशी कोणी टाकला असेल दारात, म्हणून जानकी तो कागद उचलते. परंतु त्यावर मात्र जानकी हे नाव स्पष्ट जानकीला दिसते आणि जानकीला मात्र ते लेटर वाचल्यानंतर एक खूप मोठा धक्का बसतो. जानकी लगेच आता आई असं म्हणते. आता आई असं म्हटल्यानंतर तिला लताबाई आपली आई होती, कारण आपल्या आईबद्दल लताबाईला माहिती होते हे जानकीला माहिती होते. म्हणून आता नक्की ही दुसरी तिसरी कोणी नसून ती लताबाईच आपली आई होती आणि तिच्यावर जे आरोप करण्यात आले ते सगळे आरोप खोटे होते. म्हणजे ऐश्वर्याने हे सत्य लपून ठेवण्यासाठी लताबाईवर खोटे आरोप केले तर, आणि लताबाईच माझी आई आहे हे मात्र जानकीच्या समोर आल्यानंतर जानकी लगेच अगदी वेडीपिसी होते आणि आता तिला एका दृष्टीने आनंदसुद्धा झालेला असतो. इतक्या वर्षाने आता देवाने आईची आणि आपली भेट घडवली, पण ती पण या अगदी अनुभवाने. म्हणजे आता हे जे कारस्थान केलं तर ते ऐश्वर्याने केले, परंतु त्या सगळ्यांचं पाप आहे तर ते माझ्या आईवर, तिला भोगण्याची वेळ आली. आता मात्र संधी दवडायला नको, काही झाले तरी आता आपल्या आईपर्यंत आपल्याला पोहोचवायला हवं. म्हणून जानकीचा पाय काही अगदी तेथे थांबत नाही. तेव्हा आता जानकी कशाचाच विचार न करता घाईने मात्र आता ती तिकडे लताबाईला शोधायला निघालेली असते, कारण आता लताबाईला ते गुंड घेऊन गेलेत, नक्की ते कुठं गेले असतील. आणि ते पोलीस इन्स्पेक्टर होते. जानकीला असे वाटते की नक्की ते पोलीस स्टेशनला गेले असतील, म्हणून जानकी आता ते पोलीस स्टेशनला चौकशी वगैरे करते, परंतु आता ते तेथेसुद्धा गेलेले नसतात. म्हणून आता जानकी धावतच आता इतकी थकून भागून आलेली असते आणि शेवटी आता महादेवाच्या मंदिरात येते आणि श्रावणी सोमवार असतो आणि त्या दिवशी आता ह्या मायलेकींची भेट होणार असते. तेव्हा मात्र आता जानकी आपल्या आईला खूप शोधते, तर लताबाई आता देवीच्याच मंदिरात आता जानकीला दिसलेली असते आणि जानकी आता घाईने इकडे तिकडे शोधत असते, देवाला हात जोडते, घंटानाद करते की देवा काही कर, पण इतक्या दिवसातून माझी आई मला भेटली, नक्की ती कुठे गेली असेल आणि ते गुंड तिला कुठे घेऊन गेले असतील माहिती नाही. आता मला माझ्या आईला भेटणं खूपच गरजेचे आहे. म्हणून आता जानकी ही देवाला हात जोडून प्रार्थना करते आणि तोच काही चमत्कार होतो तर लताबाई तेथेच असते. लताबाईला बघून मात्र आता जानकीला फारसा आनंद होतो. जानकी खरंच इतकी खुश होते. आई म्हणून आता ती जानकीला मिठी मारते, परंतु आता जानकीला मिठी मारल्यानंतर मात्र जे सत्य आहे तर ते सत्य मात्र लताबाई सांगत असते. जानकी आता अगदी रडत असते आणि लताबाईसुद्धा खूप रडत असते. तेव्हा लताबाईने जाताना मात्र लेटर जानकीसाठी ठेवलेले असते आणि तो फोटो आहे तर तो तिच्याजवळ जाताना नेला असतो. तेव्हा आता लताबाई तो फोटो जानकीला दाखवते. जानकी विचारते की हा फोटो तुमच्याकडे आला कसा? तेव्हा आता लताबाई रडतच जानकीला म्हणते की जानकी, ह्या फोटोतील जी बाई आहे तर ती मी आहे आणि तू ती लहान मुलगी आहे तर ती तू आहे. तेव्हा आता ते ऐकून मात्र जानकीला फारसा आनंद होतो. जानकी म्हणते की म्हणजे? तर आता लगेच लताबाई म्हणते की हो जानकी, मी तुझी आई आहे, मी तुला लहानपणी मधुभाऊंच्या अनाथ आश्रमात सोडलं होतं. तेव्हा मात्र आता जानकी घट्ट अशी मिठी आता लताबाईला मारते, इतका आनंद होतो. लताबाई म्हणते की हो, मला माफ कर मुली, माझ्या हातून खूप मोठी चूक झाली. आता लताबाई सर्व काही आता जानकीला सांगते की हे सर्व त्या ऐश्वर्याचं कारस्थान होतं आणि आता जे म्हणजे तिने माझ्यावर आरोप केले ते सगळे आरोप अगं जानकी खोटे आहे, परंतु मी त्या ऐश्वर्याचं ऐकून तुला त्रास दिला, मला त्याबद्दल माफ कर. तेव्हा मला माहिती नव्हतं की तू माझी मुलगी आहे, परंतु आता मला ओवीमुळे हे सत्य समजले, कारण ओवीने जे स्केच काढलं होतं तर तेव्हा आता ओवीने मला सांगितले की तू मधुभाऊंच्या अनाथाश्रमात आहे, तू अनाथ आहे असं सर्वजण म्हणतात. मुली तू अनाथ नाही, मी तुझी आई जिवंत आहे. इतक्या दिवस मी तुला शोधत होते ग, कारण आता लहानपणी जे घडलेलं सत्य आहे की मी तुला का अनाथाश्रमात सोडलं, कारण तुझे जे काही बाबा आहे तर तू लहान असताना अचानक मला एकटीला आणि तुला सोडून निघून गेलेत. मी एकटी तुझा कसा सांभाळ करणार होते, त्यासाठी मी तुला अगदी तेथे मधुभाऊंच्या आश्रमात सोडलं. आणि खरंच मधुभाऊंचे आभार मानावे तितके कमी आहे, कारण मधुभाऊंनी माझ्या जानकीला इतकं छान घर दिलं, इतके छान संस्कार दिले आणि खरंच आज माझी मुलगी इतक्या आनंदात होती, परंतु तेथेसुद्धा मी तिच्या आनंदात अगदी विष कालवायला आले होते. म्हणजे इतक्या हसते खेळत्या कुटुंबात ती इतकी खुश होती आणि त्या ऐश्वर्याचं ऐकून मी तुला, तुझ्या सासूला तुझ्या विरुद्ध भडकावले, तुझ्या घरामध्ये भांडण लावले. मुली मला माफ कर, हे खूप मोठं माझं पाप झालं. परंतु हे बघ, मी काही अगदी दरोडे चोऱ्या वगैरे काही केलेलं नाही. जे आरोप माझ्यावर करण्यात आले ते सगळे खोटे आहे, मला या संकटातून वाचव. तेव्हा आता जानकीला सर्व काही सत्य समजते आणि आता लताबाईला मात्र आता ते गुंड आहे तर ते पुन्हा न्यायला आलेले असतात. जानकी आता घाईने घरी हे सर्व ऋषिकेशला सांगायला येते आणि ऋषिकेशला म्हणते की ऋषिकेश, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. इतका आनंद आपल्या जानकीच्या चेहऱ्यावर आता ऋषिकेशला सांगताना दिसत असतो. इतक्या वर्षातून माझी आई भेटली हे मात्र ऋषिकेशला तिला सांगायचे असतात आणि ऐश्वर्यासुद्धा तेथेच असते. आणि त्याच वेळेस मात्र आता पोलीस इन्स्पेक्टर आहे तर ते दाराशी येतात. दाराशी आल्यानंतर आता त्यांना बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की लताबाईच्या खुनाच्या आरोपाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत.
तेव्हा आता ऋषिकेश आणि जानकी यांच्या पायाखालची जमीन सरकते, परंतु ऐश्वर्याला तर फार असा आनंद होतो. तेव्हा आता लताबाईचा खून नेमकं जानकी तर लताबाईला घरी घेऊन आलेली असते आणि ह्या ऐश्वर्याने माणसं पाठवून तिला किडनॅप वगैरे काही केलेले असते आणि त्या खुनाच्या आरोपाखाली मात्र आता तिच्यावर आरोप केले जातात. जानकीला मात्र हे धक्का बसतो. जानकी म्हणते की हे बघा, मी काही केलेले नाही, मी खून केलेलं नाही आणि मीच माझ्या आईचा खून कसा करू शकते. लताबाई माझी आई आहे हे मी पुराव्यासहित सिद्ध करून देते. आणि आता ते लेटर, ते फोटो वगैरे सर्व काही आता ही जानकी दाखवणार असते. परंतु आता जानकीला मात्र पोलीस स्टेशनमध्ये पोलीस गाडीतून आता घेऊन जात असतात. ऋषिकेश जानकीला आधार देत जानकीचा पाठिंबा बनत तिच्या मागेच असतो. तो बाईक घेतो आणि बाईकवर आता जी गाडी आहे पोलिसांची जानकीला घेऊन जाताने तर तिचा पाठलाग करत तो जानकीला म्हणतो की हे बघ जानकी, तू काही काळजी करू नको, तू निर्दोष आहे. पोलिसांकडे कितीही साक्षीदार असतील परंतु तू निर्दोष आहे यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि आता ऋषिकेश सुद्धा जानकी सोबतच पोलीस स्टेशनला जायला निघलेला असतो. तेव्हा आता मित्रांनो लताबाई असा एक भक्कम पुरावा घेऊन येऊन या संकटातून आपल्या जानकीला कसं वाचवते आणि शेवटी मायलेकी म्हणून आता ऐश्वर्याच्या पापाचा जो काही घडा भरलेला आहे तर तो कसा बाहेर काढतात आणि तिला शेवटी पापाची शिक्षा त्या कसे देणार आहेत. एका मायलेकीच्या जीवावर उठणाऱ्या ऐश्वर्याला आणि ऋषिकेशच्या भावनांशी खेळणाऱ्या या ऐश्वर्याला आता मात्र जानकी काही सोडणार नसते. एक वाघीण बनून आता जानकी तिच्यावर अगदी डरकाळी फोडून तिला आता घराच्या बाहेर तर काढणारच असते. तेव्हा मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि घरोघरी या मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. बघितल्याबद्दल नक्की धन्यवाद. बेल आयकॉनवर क्लिक करण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.